You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूस बाळगणारा आरोपी भिंगार कॅम्प पोलिसांकडून जेरबंद. पंचवीस एप्रिल रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम हा त्याच्या कमरेला गावठी कट्टा लावून बुऱ्हाणनगर रोडवरील दमडी मशीदजवळ संशयास्पद फिरत आहे. अशी माहिती प्राप्त झाल्याने त्यांनी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना तात्काळ सदर ठिकाणी जाऊन प्राप्त माहितीच्या आधारे सदर ठिकाणी दोन प्रतिष्ठित पंचांना घेऊन जाऊन खात्री करून आणि काही आक्षेपार्ह मिळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करा असा तोंडी आदेश दिल्याने गुन्हे शोध पथकातील अंमलदारांनी सदर ठिकाणी जाऊन दमडी मशीदजवळ जाऊन पाहणी केली असता तेथे एक इसम संशयास्पद फिरताना दिसून आल्याने पंचांची आणि पोलिसांची खात्री होताच त्यास जागीच ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत कमरेला खोचलेला एक पंचवीस हजार दोनशे रुपये किमतीचा लोखंडी पिस्टल, मॅगझिन, गावठी बनावटीचा कट्टा व दोन जिवंत काडतुसे असे आरोपी जाबीर सादिक सय्यद, वयवर्ष चौतीस, राहणार शहा कॉलनी, गोविंदपुरा, ahmednagar याच्या कब्जात मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे पोलीस कॉन्स्टेबल संदीप थोरात यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस आर्म ॲक्ट तीन ऑब्लिक पंचवीससह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू, पोलीस अंमलदार रेवणनाथ दहिफळे, कैलास सोनार, संदीप घोडके, दीपक शिंदे, रवींद्र टकले, संदीप थोरात, कैलास शिरसाट यांच्या पथकाने केली. Bureau report, A T V news, Ahmednagar.